नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाडक्या बहिणीच्या घरच्या चारचाकी गाडीची होणार तपासणी. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर Dr.Atul Lamsonge कडून. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या ज्या बहिणीच्या नावाने किंवा घरच्या लोकांच्या नावाने चारचाकी आहे, या लाभार्थ्याची यादी तपासली जाणार आहे. असे आढळून आले तर त्यांची नावे लाभार्थ्याच्या यादीतून रद्द केली जातील. यादीतून बाद करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या अंतर्गत आरटीओ कडून एक यादी आली असून या यादीनुसार अंगणवाडी सेविका घरी येऊन घरात कार आहे की नाही याची तपासणी करणार आहे. निकषात न बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार असून शासनाकडूनच चार चाकी वाहन नावे असणाऱ्यांची यादी महिला व बाल कल्याण विभागाकडे प्राप्त झालेली आहे. त्यानुसार सर्वेक्षण सुरू होत असून अहवाल आल्यानंतरच जिल्ह्यात किती बहिणी अपात्र ठरणार हे लवकरच दिसून येणार आहे. राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेस पात्र असणाऱ्या लाडक्या बहीण महिलांना महिन्याला 1,500 रुपये देण्यात येत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारने राज्यातील लाडक्या बहिणींना महिन्याला 1,500 रुपयावरून 2,100 रुपये म्हणजे 2,100 रुपये जाहीर केलेले होते. याचा फायदा होण्यापूर्वीच आता निकषात न बसता लाभ घेतलेल्या महिलांचे सर्वेक्षण सुरू झालेले आहे. त्यामुळे अपात्र बहिणींना या लाडक्या बहीण योजनेपासून आता मुकावे लागेल. यामध्ये नागपूरमधून 10,731 महिलांचे अर्ज आलेले आहे, तर भिवापूरमधून 1,351 महिलांचे, तर हिंगण्यामधून 838 महिलांचे चारचाकी तपासणीसाठी अर्ज प्राप्त झालेले आहे. कळमेश्वरमधून 342, तर कामठीमधून 628, कावटोलमधून 323, तर कुहीमधून 204, मौद्यामधून 459, तर नरखेडमधून 212, पारशिवनीमधून 376, रामटेकमधून 321, सावनेरमधून 586, उमरेडमधून 523 असे एकूण 16,896 महिलांचे अर्ज ज्यांच्या घरी चार चाकी आहे असे तपासण्यासाठी अंगणवाडी सेविकाकडे हे अर्ज आलेले आहे. राज्य शासनाने ज्या लाडक्या बहिणींना या नावाने कार असेल अशा बहिणींची यादी महिला व बालकल्याण विभागाद्वारे अंगणवाडी सेविकाकडे सोपवण्यात आलेली असून या घरोघरी जाऊन या चार चाकी गाड्यांची तपासणी करणार आहेत. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.